तो त्याचं निदर्शन मी आपल्याला करून दाखवते, प्रात्यक्षिक करून दाखवत आहे. आता मी हे उघडत आहे. हे बघा, इथे काही नाही. आता कोणतीही पर्ची किंवा कागद नाही. पुन्हा मी हे बंद करतो आणि आता मी वोटिंग करीत आहे. ज्यावर मी केळे निशाणावर वोटिंग केली ते केळे निशाण दिसत आहे आता. आता पुन्हा एकदा मी हे केळे निशाणावर दाबतो. पुन्हा केळे निशाणी दिसत आहे. आता उघडलं पाहिजे. आता लाईट गेल्यानंतर काय परिणाम होतो त्याचा आपण बघूया.
उघडा.
आता मी उघडून दाखवतो. बघा, हे आपण केळ्यावर दाबून सुद्धा ॲपलवर हे आलेलं आहे. म्हणजे अशा तुम्ही कुठच्याही निशाणा दाबलं तरी भाजपलाच हे मत जाणार याचं यावरून स्पष्ट होते. तर या अशा रीतीने EVMचा घोटाळा आहे तो आपण प्रत्यक्ष पाहतात आणि आमची मागणी आहे की EVM मशिनी बंद करावी आणि त्याऐवजी बॅलेट पेपर द्यावं.